मित्रांनो, आपण आलो कर्जत येथील अंजप फाटीवरती आणि आल्या आल्या आपल्याला दिसलेला आहे bhunga डॉन. bhunga करायला आलाय दंगा या अंजप फाटीवरती.
कासरा बांधायचा त्याला, ह्यो कासरा काढ फक्त. कुठला ह्यो टाय अजून.
मस्तपैकी झाडाच्या छत्रछायेखाली bhunga आता निवांत आराम करेल आणि नंतर सज्ज होईल शर्यतीसाठी.
ए, तो काढ कासरा. सोड सोड तो.
bhunga आता चांगल्यापैकी तीन फेऱ्यामध्ये सुद्धा नाव कमवते. प्रथम क्रमांकाचा दोनदा मानकरी ठरलेला आहे.
एक काम कर.
आणि आता बिनजोड गाजवायला आलाय.
बाजूला ठेव. त्याला तिकडे घे, तिकडे घे, तिकडे घे तिथं. काढ कासरा. चार टाकलेत ना, दोन चार टाकले. आणि मॅक ठोक तिथं. त्या झाडाला एक बांध आणि तिकडे एक बांध. त्या सावलीमध्ये.
बघा कसा बघतोय bhunga.
हे काढला कासरा? टाप कर. सोड ना टाप तिकडून.
सो असेच अपडेट तुम्हाला भेटत राहतील. कंटिन्यू राहा आपल्या चॅनलमार्फत. भुंग्याने ती मैदानात एंट्री केलेली आहे.
लागायला बसलाय.
शर्यतीबद्दल पण इन्फॉर्मेशन देऊ काय नक्की.
हे बघ, इथं घेतो का मॅक?
आणि आता आपण थोड्या वेळातच जाऊ मथुरकडे सुद्धा आणि मथुरची सुद्धा अपडेट देऊ.
हे ती उपट उपट, ती इथं बांध.